कळंबी येथे पेट्रोल पंपावर भाविकांना चाकूचा धाक दाखवून दरोडेखोरांनी लुटलंय. दरोडेखोरांच्या हल्ल्यात एक महिला, एक पुरुष जखमी. दरोड्याचा सर्व प्रकार सीसीटीव्हीत कैद. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील कळंबी गावाजवळील सह्याद्री पेट्रोल पंप येथे विश्रांतीसाठी थांबलेल्या भाविकांवर दरोडेखोरांनी अचानक हल्ला करून चाकूचा धाक दाखवून मारहाण करत 4 तोळे सोने आणि 15,000 रोख रक्कम लुटून पसार झाल्याची घटना घडली. दरोडेखोर लुटताना हा सर्व प्रकार पेट्रोल पंपावरील सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. चंद्रकांत बाईकडे आणि बाळजी पाटील, राहणार देंगळूर, जिल्हा नांदेड, हे दोघे आपल्या कुटुंबाच्या सोबत क्रुझर वाहनातून तुळजापूर पंढरपूर देवदर्शन करून कोल्हापूर दिशेने परत येत होते. कळंबी पेट्रोल पंपावर क्रुझर वाहन थांबवून थोडा वेळ विश्रांती करत असताना पेट्रोल पंपामागील बाजूने 7 ते 8 दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून महिलांच्या गळ्यातील 4 तोळे सोन्याचे दागिने आणि 15,000 रोख रक्कम लुटून पसार झाले. यावेळी दरोडेखोरांच्या हल्ल्यात दोघेजण, एक महिला आणि पुरुषांवर चाकूने हल्ला झाल्याने दोघेजण जखमी झाले आहेत.
आज पहाटे 1 वाजेच्या आसपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील कळंबीजवळील एका पेट्रोल पंपाच्या ठिकाणी काही प्रवासी थांबलेले होते, जे हैदराबाद येथून देवदर्शनाकरता तुळजापूर पंढरपूर करून कोल्हापूरकडे जात होते. तिथे जात असताना रात्री उशीर झाल्याकारणाने त्यांनी कळंबीजवळील ह्या पेट्रोल पंपची जागा आश्रयासाठी निवडली. तिथे आपल्या गाडीमध्येच झोपलेले असताना साधारण 1-1:15 वाजेच्या आसपास 7 ते 8 इसम तिथे आले आणि त्यांनी चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील जवळपास एक 4 तोळे सोने आणि 15,000 रुपये कॅश एवढं ऐवज जो आहे तो त्यांच्याकडून बळजबरीने घेतलेला आहे. या घटनेच्या अनुषंगाने तक्रारदार मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आले असता आम्ही 395 कलमाखाली दरोड्याचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि संबंधित गुन्ह्याचा तपास हा मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मदत घेऊन आम्ही करत आहोत आणि लवकरच यामध्ये आम्हाला जी काही योग्य कारवाई करून यातील आरोपी आम्हाला निष्पन्न होतील.